नमस्कार. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपासह नऊ रंगाला देखील विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा. तर नवरात्रीचा दुसरा दिवस असणार आहे 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे. नवरात्रीचा दिवस तिसरा 24 सप्टेंबर 2025, वार बुधवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे निळा. तर नवरात्रीचा दिवस चौथा 25 सप्टेंबर 2025, वार गुरुवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा. नवरात्रीचा दिवस पाचवा 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे हिरवा. नवरात्रीचा दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे राखाडी. नवरात्रीचा दिवस सातवा 28 सप्टेंबर 2025, वार रविवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे केशरी. नवरात्रीचा दिवस आठवा 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे मोरपंखी. तर नवरात्रीचा शेवटचा दिवस 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी.